आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
कवठेमहांकाळ महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांनी जप्त केलेली ट्रॅक्टर ट्रॉली कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या आवारात उभी करण्यात आलेली होती. सदरची ट्रॉली एका पोलीस कर्मचाऱ्याने माजी सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याच्या मदतीने ठराविक रक्कम घेऊन परस्पर एकाला विक्री केल्याचे उघडीस आल्याने मोठी खळबळ माजली आहे. याबाबतची तक्रार संबंधिताने जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांना भेटून समोरासमोर सांगितल्याचे तक्रारदार सांगत असल्याने पुन्हा एकदा प्रशासनाचा गैरकारभार चव्हाट्यावर आलेला आहे. काही महिन्यांपूर्वी एका मोठ्या प्रकरणात निलंबित करण्यात आलेल्या व मानवर करून फिरणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याचा दुसरा प्रताप बाहेर आलेला आहे. शिरढोण तालुका कवठेमहांकाळ या गावातील जितेंद्र मंडले याची साल दोन हजार बावीस मध्ये ट्रॅक्टर व ट्रॉली महसूल विभागाने पकडून पोलीस ठाण्याच्या आवारात लावलेली होती. त्यानंतर मंडले यांनी ट्रॅक्टर व ट्रॉली आवारात आहे का ते पाहण्यासाठी जात होते. तीन ते साडेतीन महिन्यांपूर्वी पोलीस ठाण्याच्या आवारात लावलेला ट्रॅक्टर मंडले यांना दिसून आला तर ट्रॉली मात्र दिसून आली नाही. म्हणून मंडले यांनी आजूबाजूला चौकशी केली असता सदरची ट्रॉली ही कर्नाटक राज्यातील अथणी तालुक्यातील पांडेगाव या तालुक्यातील एका व्यक्तीजवळ असल्याचे समजले. त्यानंतर जितेंद्र मंडले यांनी पाडेगाव येथे जाऊन संबंधित व्यक्तीचा नंबर घेऊन त्याला याबाबत फोनवरून विचारले असता पोलीस स्टेशनमधील मानवर करून फिरणाऱ्या व सर्वांना कावकाव काव करून कावणारे सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला देऊन पन्नास हजार रुपयाला विकत घेतले असल्याचे सांगितले. कर्नाटकातील संबंधित व्यक्तीने जितेंद्र मंडले यांना त्यांनी मला माझे पन्नास हजार रुपये द्यावेत, त्यानंतर मी ट्रॉली देईन असे सांगितले. याबाबत जितेंद्र मंडले व संबंधित व्यक्ती याचे कॉल रेकॉर्डिंग सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने पोलीस खात्यावर पुन्हा एकदा डाग लागल्याचे काम मानवर करून फिरणाऱ्या कर्मचाऱ्याने केल्याचे सांगली पोलीस खात्याच्या इज्जतीचा पंचनामा झालेला आहे. याबाबत जितेंद्र मंडले यांनी काल शनिवारी सांगली जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांना भेटून आपली कैफियत मांडलेली आहे असे मंडले यांनी सांगितले. चोवीस तास उलटून गेले तरी जितेंद्र मंडले यांना अद्याप न्याय मिळालेला नाही. सांगली जिल्ह्यातील गुन्हेगारी व अन्य कायदा मोडणाऱ्या व्यक्तींवर जिल्हा पोलीस प्रमुखांनी जर बसवलेला आहे. पोलीस खात्याची इज्जत जपण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे नेहमी प्रयत्नशील असतात. सांगली जिल्ह्यात होत असलेल्या चोऱ्या, खून, मारामाऱ्या यांना आळा घालण्यासाठी संदीप घुगे साहेब नेहमी प्रामाणिकपणे प्रयत्नशील काम करत असतात, हे संपूर्ण जिल्ह्याने पाहिलेलं आहे. अशा कर्तव्यदक्ष प्रामाणिक असलेल्या जिल्हा पोलीस प्रमुखांच्या कार्यक्षेत्रामध्ये महसूल खात्याचा मुद्देमाल विकला पोलीस कर्मचाऱ्यांनी असा सनसनीत आरोप पोलीस खात्यांवर झाल्याने सांगली जिल्ह्यात खळबळ माजलेली आहे. जत व कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांची दमदार कामगिरी संपूर्ण जिल्ह्याने पाहिलेली आहे. पैलवान असलेल्या सुनील साळुंके साहेबांचा पोलीस खात्यात रुबाब वेगळा आहे. पोलीस खात्याची इज्जत जपण्यासाठी पैलवान सुनील साळुंके प्रयत्न करतात. आपल्या विभागात सुरू असलेला गैरकारभार रोखण्यासाठी कठोर पावले उचलणारे पैलवान उपविभागीय सुनील साळुंके कोणती पावले उचलणार याकडे जिल्ह्याचे लक्ष लागलेलं आहे. या प्रकरणाचा छडा लागणार का असा सवाल उपस्थित होत आहे.
मी जितेंद्र अशोक मंडले, राहणार कौ अं, शिरढोण, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. दोन हजार बावीस साली अं, महसूल खात्याने माझा ट्रॅक्टर पोलीस स्टेशनच्या आवारात लावलेला होता. तो मी पाहण्यासाठी अं, साडेतीन महिने पाठीमागे मी गेलेलो असता माझी ट्रॉली गायब असलेली दिसली. नंतर मी अं, पो- ज्योतिराम पाटील यांना बोललो असता ते म्हणाले, महसूल खात्यांना विचारा. नंतर मी पंधरा दिवस शांत बसलो. नंतर मी तपास काढला की माझी ट्रॉली कर्नाटक येथे अ, पांडेगाव, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव या ठिकाणी एका व्यक्तीकडे आहे असे मला बातमी लागली लागली असता मी तिथे गेलो असता त्या व्यक्तीने मला असे सांगितले की राजेंद्र- हवालदार राजेंद्र मानवर व कावरे हे अ, राजेंद्र मानवर हे हवालदार आहेत व कावरे रिटायर्ड हवालदार आहेत असे मला त्यांनी सांगितले की माझ्याकडून मा- पन्नास हजार रुपये घेऊन ट्रॉली मला विकलेली आहे, ते माझे पन्नास परत देऊ दे, नंतर ट्रॉली देतो असे मला त्यांनी सांगितले असता मी सांगली जिल्ह्याचे एस पी साहेब यांना भेटलो असता त्यांनी पी आय साहेब यांना कॉल करून अ, कारवाईचे आदेश दिले आहेत.